दिशा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या परिसरातील बातम्या सर्वात आधी पहा.
पोलीस ठाण्याच्या पथकाच्या मार्फतीने सर आरोपीला तत्काळ ताब्यात घेण्यात आलेला आहे आणि त्याच्याविरुद्ध गुन्हा रजिस्टर नंबर 364/25 हा दाखल करण्यात आलेला असून आरोपीला अटक करण्यात आलेली आहे.
2 दिवसांपूर्वी तुर्भे पोलीस ठाणे हद्दीत एका 8 वर्षीय अल्पवयीन मुलीवर शेजाऱ्याने शारीरिक अत्याचार केल्याची घटना घडली आहे. त्यानुसार पीडित मुलीच्या पालकांनी तुर्भे पोलीस ठाण्यात याबाबत तक्रार केली होती. प्राप्त तक्रारीवरून तुर्भे पोलिसांनी आरोपी अमजद संदलजी कुरेशी, वय वर्ष 30, याला ताब्यात घेऊन त्याच्या विरोधात पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. याबाबत पुढील तपास तुर्भे पोलीस करत आहेत.
सायंकाळी एक महिलेने तक्रार दिली की त्यांची मुलगी 8 वर्षाची एकटीच घरी असताना त्यांच्या शेजारीच राहणारे एक 30 वर्षाचा इसम याने मुलगी घरी एकटी असल्याचं पाहून घरामध्ये आतमध्ये घुसून त्या मुलगीला धमकावून तिच्यावर जबरदस्ती करण्याचा प्रयत्न करून तिचे कपडे फाडले. अशी तक्रार प्राप्त झाल्याने तत्काळ पोलीस ठाण्याच्या पथकाच्या मार्फतीने सर आरोपीला तत्काळ ताब्यात घेण्यात आलेला आहे आणि त्याच्याविरुद्ध गुन्हा रजिस्टर नंबर 364/25 हा दाखल करण्यात आलेला असून आरोपीला अटक करण्यात आलेली आहे. परंतु वैद्यकीय तपासणीमध्ये मुलीवर कोणत्याही प्रकारचे अत्याचार केले असल्याचे दिसून आलेलं नाही आणि सध्या आरोपीची उद्यापर्यंत पोलीस कस्टडी माननीय न्यायालयाने मंजूर केलेली आहे.
Bureau report, Disha entertainment and news.
Disha न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या परिसरातील बातम्या सर्वात आधी पहा.